कसा ताई दिला तो एक वाट? हे पन्नास रुपयाला आहे. दोनशे. अच्छा, ही दोनशे. शंभर शंभरचे.
सहाशे पण पाचशे.
अच्छा, सहाशे बोलून पाचशेला दीडशे सांगतात पण पाचशे रुपयाला देतात. माकल्या कसं आहे? माकल्या दीडशे रुपयाला. अच्छा, पाटीवरती आहे.
शेकड्यावर घे. सोडे अडीचशे दोनशे ला दे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय चकाला जे बी नगर आहे ना मेट्रो स्टेशन, त्याच्या बाहेरच आहे ना, पाच मिनिटावर चालतच आहे ना सुकी मच्छी मार्केट भरतो. आणि हा फक्त आहे ना शनिवारचा असतो, सकाळी सहाला चालू होतो ते रात्री नऊ वाजेपर्यंत असतो. पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे मार्केट आहे, हे बघा, हे मार्केट तुम्ही बघू शकता. खूपच असं आहे ना, हे बघा मच्छी आहे, बघा सुकी मच्छी इकडे पण आहे लाईनीमध्ये, या साईडला पण आहे. आणि इकडे बाहेरच आहे ना जे बी नगर आहे, जे बी नगर चकाला मेट्रो स्टेशनच्या बाहेरच आहे, पाच मिनटं चालतच आहे. आणि समोर आपण बघू शकतो भाज्यांचे पण काहीतरी आहे मला वाटतं, गाड्या चार पाच. आणि हे बघा, हे असे लावलेले आहेत, वाटे लावलेले आहेत इकडे. इकडे यांच्याकडे बॅग पण आहेत. हे असा हा पूर्ण मार्केट आहे. आपण या लाईनीमध्ये जाऊया सगळीकडे. हे बघा, आता या ताईंनी जवळा घेतलाय. कसा ताई दिला तो एक वाटा जवळ्याचा? कि कितीला दिला तो एक वाटा? शंभर रुपयाला. अच्छा, आणि थोडं वाढून पण देतात ते.
चार वाटे कर दिला.
ते बघा, शंभर रुपयाला एक वाटा आहे. आणि कर्दीचा कसा वाटा आहे? कर्दी पण चांगली आहे. हा, कर्दीचा कसा वाटा आहे ताई? हा ताई, कर्दीचा?
शंभरला.
अच्छा, आपण शंभरला आहे. ओके, हे पण शंभर रुपयालाच आहे कर्दीचा वाटा. आणि जवळ्याचा पण शंभर रुपयाला आहे. इकडे हे बघा बांगडे, बांगडे आहेत. हे बघा, हे बोंबीलची साईज बघू शकतो आपण. हे बघा, हे मला बांगडे कितीला आहे ही टोकरी?
अडीचशे रुपये. अडीचशे ना तीनशे.
अच्छा
काय किती बोललात? बांगडे दहा बांगडे तीनशे सांगते, पाच बांगडे तीनशे.
अच्छा, दहा बांगडे तीनशे रुपये. आणि हे बोंबील आहे बघा. आता यांनी किती चार वाटे घेतलेत शंभर शंभरचे. तर बघा, या आपण असं मार्केट आहे. आता इकडे बघा, हे इकडे बघा, या ताईंला विचारूया आपण.
मी
ही साईज बघा मोठी आहे.
काय ते यावं बोलतो एकत्र आहे.
अच्छा, कसे ते?
सहाशे पण पाचशे.
अच्छा, सहाशे बोलून पाचशेला देतात.
ते अडीचशेला आहे, हे अडीचशेला आहे, चारशेला आहे, जसं क्वालिटी
अच्छा, हे बघा, हे अडीचशे रुपयाला आहे. किती असतात यात?
काउंट ना करतात.
अच्छा, हे अडीचशे, हे चारशे.
चारशे जसे साईज असे तसे.
आणि हा वाटा बोंबीलचा आपला याचा अडीचशे ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. शंभर सांगू, ऐंशी ऐंशी.
अच्छा, शंभर सांगून ऐंशीला देतात. आणि हे
ते हे भाऊ दीडशे बोल शंभर युट्यूब वर
अच्छा हा, दीडशे बोलून शंभर रुपयाला. हे बघा या ताई इकडे बसतात, यांचा पहिलाच आहे, छान आहे. आणि हे बघा हा बाजूला एक आहे, त्यांच्याकडे बघा दोन दोन चार पाच बांगडे आहेत ना. कितीला आहे ते? कितीला आहे ते?
शंभरला सांगते, शंभरला दे.
अच्छा शंभरला पाच, शंभरला पाच आहे. हा ते भरपूर. ठीक आहे ही.
ते पण दीडशे बोलून शंभर.
अच्छा हे पण शंभर रुपयाला, म्हणजे दीडशे बोलतात पण शंभरला देतात. याला काय बोलतात? वाकटी. वाकटी कशी दे?
दोनशेचा वाटा आहे.
अच्छा दोनशेचा वाटा आहे. हा ताईंचा इकडे स्टॉल आहे. आणि हे बघा हे ताई आहेत दुसरे. हे बघा यांच्याकडे पण बोंबील आपण बघू शकतो, चांगली साईज आहे. कशी मोठी साईज कशी आहे?
सांगायला आठशे पाचशे.
अच्छा हे बघा सांगायला आठशे सांगतात पण पाचशे रुपयाला देतात है ना.
जम्बो पाटे
जम्बो आहे हा, हे जम्बो आहे. आणि हे कसे आहेत?
ही सांगायला पाचशे पण चारशे ने देणार.
अच्छा सांगायला पाचशे पण चारशेला देतात.
आणि ते अडीचशेला देतात.
हे अडीचशे रुपयाला देतात. हे बघा, हे अडीचशे रुपयाला देतात.
सहाशे बोलते बोल कशी घेणार? मोठी आई घे चारशेची साडेतीनशे. तिला कितीला तुम्ही कसं घेणार तुम्ही बोला, कमी होणार.
हे शंभर शंभरला वाटतात काय?
हो कसं घेणार बोला, पण मोठी पाटी आहे ना ताई, बोलायचं.
है ना ताई? शंभर शंभरला वाटतात नाही?
हे बा बाय. हे बाय ताई. अरे तुझा भाऊ तर ऐकू दे.
ही काय सुरमई आहे? सुरमई कसं एक पीस?
हे चारशे चारशे.
चारशे चारशे.
हा दोन सातशे.
अच्छा दोन सातशेला. हे काय ताई? हा ताई हे काय? हे काय?
माकल्या
माकल्या. कसं आहे माकल्या? दीडशे रुपयाला.
मग ते ठेवला काय का नाही
इकडे आजीकडे बघा गर्दी बघा.
आला ना डोक्यात आलं ना.
कसे आहेत बोंबिले?
काय माहिती पार्टीवर त्यांना विचार.
अच्छा पाठीवरती आहे, शेकड्यावर.
शेकड्यावर घे सहाशे.
अच्छा सहाशे रुपये शेकडा.
स्पेशल आणि स्पेशल मस्त. हे घ्या माझे.
आणि हा कसा आहे ताई जवळ्याचा वाटा आहे? हा ताई हे जवळ्याचे वाटा आहे शंभर.
शंभर शंभर
अच्छा हे शंभर शंभर, हे पण शंभर.
हो.
हे बघा हे बोंबील पण.
शंभर ते पाचशेची टोकरी ह बाबा.
अच्छा हे पाचशेची टोकरी,
काय देणार बोला बोला, कमी होणार.
कमी होणार.
I I I video करायला आलास राजा.
कमी होणार आहे, कॉमन आहे. मासे कसे घे?
सातशे.
काय बोलते घे सातशे?
बोल बोल बोल.
हे बघा इकडे आता इकडे विचारत, ताई कशी टोकरी तुमच्याकडे?
चारशे
चारशे रुपयाला. अच्छा तीनशेला देणार. हे बघा यांच्याकडे पण साईज चांगली आहे, पण तीनशेला देणार बोलतात ही टोकरी.
लय मस्त बोंबील आहे.
छान.
दोन द्या पाचशेला देणार.
अच्छा दोन घेतले तर पाचशेला. ही वाकटी आहे हे बघा, आपण मोठा वाटा आहे, शंभर रुपयाला वाटा आहे बघा, मोठा वाटा आहे.
देव तेवढा देव शंभरला वाटत चांगला आहे ते. याच आहे भाऊ.
बापरे, इथं कधी भडकतील ना सांगणार नाही. ही कशी तुमच्याकडे टोकरी?
घे तीनशे सांगते, अडीचशेला देते घे.
अच्छा अडीचशे रुपयाला आहे बघा.
एकदम सफेद व्हाईट वाले आहेत ते, कालेवाले नाही.
हम्म. आणि हे सोडे?
सोडे अडीचशे दोनशेला दे.
अच्छा दोनशेला सोडे.
मोठी मोठी आहेत देव. बोंबील घे साडेचारशेला दोन टोपले.
अच्छा साडेचारशेला दोन टोकऱ्या.
घे.
हे बघा, आता लाईनीत चालत चालत जाऊ. हा येतो येतो.
मोऱ्यापर्यंत
ते द्यायचं आहे ते पण टाकलं केव्हा?
कसा वाटा?
This selling one hundred and fifty, but you should make it hundred rupees.
अच्छा
वन वाटा वन फिफ्टी.
कुठला देणार मला हे?
तू कोणते बोलशील ते घे, हे घे.
हे दोन मी पकडू तर
हा पकड.
शंभर रुपयाला वाटा आहे.
घे, पण टाकायचा प्रत्येकाच्यात.
टाकते टाकते, घाबरू नको. काका मोठं दे, एक मोठं.
चांगला आहे ना बघा, परत आणेल ना मी.
चांगला चांगला इथेच बसतो
हे बघा बोंबील,
मी इथे पार्लेच राहतो.
कधी पण ये. हा ये.
गेल्या वेळेला मी आहे ना यांच्याकडून घेतलं. हे किती झाले? दोन झाले ना? एक टाक.
बापरे. हाय आहे इकडे मार्केट चांगलं आहे, मोठं आहे, पुन्हा भाव करता आला पाहिजे ना, भाव चांगला करायचा इकडे. हे बघा हे सगळे टोकरी इकडे सेम आहे पण सगळीकडे. हे बघा इथे असे टोकऱ्या लावलेल्या आहेत.
थांब, तू कुठे चालली?
कसा आहे जवळा बघ्या. हे बघा सफेद ते
देव जाऊला, देव जाऊला, हो दा, देव जाऊला.
कसं आहे?
दीडशेला वाटा.
अच्छा दीडशेला वाटा.
कितीला पाहिजे?
नाही
दोन वाटे घ्या, अडीचशेला देऊन. दोन वाटे अडीचशेला दे. दोन वाटे अडीचशेला, हे एकशे वीसला.
अच्छा एक वाटा एकशे वीसला.
दोन वाटे अडीचशेला देतो.
हे बघा ही काय सुरमई कोणती?
सुरमई आहे,
नाही नाही कोणती सुरमई आहे एवढी मोठी?
सुरमई आहे, मोठी आहे ती छोटी आहे, कुठली पाहिजे घे.
अच्छा नाही नाही राहू दे. नाही नाही हे बघा, हे आता आपण सरळ आता इकडे जाऊया. हे बघा, इकडे हा मार्केट, हे बघा असा हा मार्केट आहे पूर्ण. हे बघा, मोठा मार्केट आहे, पण खरं सांगतो इथं भाव करता आला पाहिजे. म्हणजे त्याने मला सांगितलं की आता ते नाही आहेत, पण त्यांच्या नंतर मी आता सांगतो, त्यांनी मा माणसं सांगितलं दीडशेला मला दोन वाटे दिले, म्हणजे शंभर रुपयाला एक वाटा बोलतात, पण भाव करायला ते दीडशे रुपयाला देतात दोन वाटे. ओके, कसं आहे ताई हे बोंबील आपल्याकडे?
ही ही घेतली ती तीनशेला.
अच्छा, ही तीनशेला. आणि हे वाटे कसे आहेत?
शंभर शंभर.
अच्छा, शंभर शंभर रुपयाला वाटे आहेत ना, म्हणजे सगळीकडे तोच भाव आहे, शंभर शंभर असं. हे बघा या साईडला झाडू पण मिळतं. हे बघा इकडे पण हे वेगळी मच्छी आहे, पण आजी आहेत. आता आजी मला बोलतील घे घे घे. तर बघा हा हलवा आहे. कसं आहे हलवा आजी?
घे, पाचशेला जोडी आहे. हलवा हलवा हलवा
पाचशेला जोडी आहे. हा हलवा आहे तो, पाचशेला जोडी आहे.
घे, महाग आहे, हजार रुपयाचा मावरा आहे ते.
हे बांगडे आहे.
घ्या, काय रे ती बोलतो काय रे ना.
हा येतो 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 परत येतो. हे बघा हे शंभर शंभर, म्हणजे सगळीकडे सेमच प्राईस आहे. हा, असं नाही की कोणाकडे कमी जास्त आहे. हे बघा इकडे पण हे वाटे आहे बघा अशी. हे बघा त्या साईडला पण आहे आणि इकडे पण आहे.
हा, तीनदा लावला पन्नास एवढा नाही घे. काढ काढ कुकू काढ. किती पाट्या पाहिजे तुला? एकशे वीस बोंबील आहेत त्याच्यात.
हे वाकडे बोंबील कसे?
हो, दीडशे रुपये.
अच्छा, दीडशे रुपयाला वाटा आहे. आणि
ए ताई, किती पाट्या पाहिजे? इथे दे, माझ्याकडे दे, माझ्याकडे दे.
ते मांदेली पण आहे. ते मांदेलीचे कसं आहे?
शंभरला वाटा, शंभर.
अच्छा, शंभरला.
मांदेली शंभर. देऊ का?
कितीला?
क- कसे आहे? हा, कसं आहे सुरमई?
त्या सगळ्या पाचशेच्या.
अच्छा, पाचशेला आहे सगळ्या. किती ते? एक दोन तीन चार पाच पीस आहेत. आणि हे बांगडे शंभर रुपयाला.
मागडे शंभर.
ही पण सुरमई आहे ना?
ही सुरमई, ही प्युअर सुरमई, ही तीनशेला एक,
अच्छा, तीनशेला एक,
पाचशेला जोडी.
पाचशेला जोडी. आणि हे?
ते दीडशे सांगते, शंभरला देते.
अच्छा, शंभरला हे वाटा एक. आणि सोडे कसे?
सोडे सहाशे.
सहाशे. एकदम चांगले आहे, मोठी साईज आहे.
सुके आहेत एकदम.
सुके आहेत ना, पण साईज पण चांगली, मोठी साईज.
सोळाशेला किलो.
आणि हे कसे असतात बोंबील?
सांगतात चारशे रुपये, दोनशे अडीचशेला देतात.
अच्छा, हे बघा सांगण्याचा भाव चारशे असतो, पण दोनशे अडीचशेला देतात. म्हणजे भाव पण आपला वर खाली म्हणजे कमी जास्त करतात आहे ना असं. आणि ते काय आहे, वापटी आहे ती आहे ना, माकलेत माकलेत माकले कसे?
ती माकले आहे. माकली, मांदेली.
अच्छा, हे मा हे कसे मांदळीचे कसे आहेत वाटा? शंभर शंभर रुपयाला. हे बघा,
पूर्ण घेतल्यावर कमी होणार.
हे बघा, हे शंभर रुपयाला एवढा वाटा आहे.
एक वाटा घेतला ते शंभर.
आणि हे सगळे जर घेतले चार वाटे तर कमी करतील, म्हणजे चारशे असेल तर काय करतील ते. आणि हे वाकडे बोंबीलचे आहे बघा वाटा इकडे.
तो दोनशेला वाटा, दीडशेला देतो.
अच्छा, हे बघा दीडशे रुपयाला आहे वाकडे बोंबीलचा वाटा आहे. छान आहे बघा, या ताई आहेत आणि इकडे कॉर्नरला असतात शेवटला, पण चांगलं बोलणं बिलणं मस्त आहे. आणि या आजी, अच्छा समोर पण तुमचंच आहे काय?
हा, ते आमचे लागते असतात सगळे.
अच्छा अच्छा,
थांब, मी विचार थांबा हो मावशी.
चला धन्यवाद, thank you.
नाही विचार केला त्यांना पण नको ना टेन्शन.
हे बघा इकडे पण बापरे वाकडे बोंबील बघा, पण ही
कशी भाऊ हे घ्या.
चटणीसाठी मस्त असतं. हा हा, अच्छा,
हा संकेत, तीनशे रुपये आले. Thank you.
कसा वाटा आहे हा?
हा दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला.
स्वच्छ आहे ही घ्या, ती नका घेऊ, ती मोठे बोंबील पाहिजे की छोटे?
हम्म. आणि हे टोकरे कसे, कसं काय भाव आहे?
हे मावशी घे ते मोठे.
राहू दे राहू दे, नाही, नाही, राहू दे राहू दे एकच.
ही सातशे रुपये.
अच्छा, ही सातशे रुपयाला टोकरी.
हा, आणि ती चारशे रुपये.
अच्छा, ही चारशे रुपयाला.
सोडे
किती असतात अंदाजे याच्यात?
शंभर पेक्षा जास्त.
अच्छा, शंभरपेक्षा जास्त. हे शेकड्यांनी देतात ना?
हो हो.
अच्छा, नाही चांगलं आहे.
तुम्हाला इथे शेकड्याने
हा
वर्षभर खा, कचरा झाला तर माझ्या घरी इथे घेऊन या, मी परत घेईन आणि पैसे तुमचे रिटर्न,
नाही नाही, आहे मोठे आहेत पण चांगले, स्वच्छ आहेत पण ते पण
पैसे तुमचे रिटर्न.
छान. हे शंभर शंभरला वाटा असेल.
हो
हे बघा, हे असं इकडे, हे बघा इकडे आता लाईनीत.
देऊ, मी कमी ब- करून देते.
अच्छा हां ठीक आहे, विचारतो पहिले घरी. हे बघा इकडे पण बांगडे आहेत, हे परत हे बघा बोंबील आहेत या साईडला आहे बघा. तर हे बघा हे आता आपण शेवटला आलेलो आहे आणि इकडे शेवटला आपण बघतोय हे बघा, आणि प्रत्येकाकडे ना तो सेम भाव आहे, वरखाली पण काय भाव आहेत आणि आपण जसं बार्गेनिंग करू ना तर तसं ते आपल्याला देतात. तर इकडे आपण हे बघा हे थोडेसे एक दोन बघूया आपण. ही टोकरी ही बघा, ही मोठी साईज आहे, म्हणजे मीडियम साईज आहे ही. कशी टोकरी ताई?
सांगायला पाचशे, अडीचशे देतो.
हां हे बघा सांगायला पाचशे पण अडीचशेनी देतात ही टोकरी आहे बघा. ते आता काय साफ करणं चालू आहे काय?
नाही नाही, टोपली भर, टोपली भर.
अच्छा, टोपली भरतात आहे काय?
आणि हे वाटे कसे आहेत?
शंभर शंभर.
शंभर शंभरला वाटे आहेत.
अडीचशेला तीन.
अच्छा, अडीचशेला तीन, शंभर शंभरला वाटे आहेत. अच्छा, हे बघा इकडे हा एक वेगळी ही सुरमई आहे मला वाटतं. हां, ही सुरमई आहे बघा,
पाहिजे.
सुरमई आहे, बांगडे आहेत, चांगलं आहे. तर आपण आता इथं व्हिडिओला एंड करूया. हे बघा इकडे बघा टोकऱ्या किती, तीन टोकऱ्या घेतल्यात बघितलं, तीन टोकऱ्या घेतल्यात इकडे. हे भाव
हे साठ रुपये, ते तीस रुपये.
अच्छा अच्छा, ओके ओके, सॉरी मला ऐकायला आलं. हे तीस रुपयाला आहे, मला तीनशे आहे समजलो. अच्छा, हे बघा हे तीस रुपयाला आहे, हे साठ रुपयाला आहे, हे पन्नास रुपयाला आहे. ते मी पण घाबरलो तीनशे. आणि हे खराटा पंचवीस रुपये हे.
पंचवीस. हे तीस रुपये, वीस.
अच्छा, हे तीस वीस आणि ते कितीला? पन्नास रुपयाला आहे ते. आणि सूप कसं आहे सूप? हे बघा सूप शंभर रुपयाला आहे. आणि इकडे आपण थोडी मोठी साईज पण बघूया. ही कितीला आहे? ही दीडशे. आणि ही मोठी दोनशे. अच्छा, ही दोनशे. ती कितीला आहे ती सगळ्यात मोठी? ती पण दोनशे. अच्छा, ठीक आहे. हवा हवा घ्यायचं आहे काय? कितीला आहे ते? पन्नास रुपयाला. छान. फक्त शनिवारचे बसतात ना तुम्ही इकडे? अच्छा, इथं कैरी कटिंग पण आहे, <laughs> कैरी पण कापून देतात. आणि हे बघा, जर इथं आपल्याला असं बॅग बिग पाहिजे असेल तर ते पण आहे. हे बघा, ही टोकरी पण यांच्याकडे पण मोठी आहे. काही कशी मोठी टोकरी ही? ही कितीला आहे? अडीचशे रुपयाला. ही अडीचशे रुपयाला आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.
काय बोलत?